आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील भाक्षी रोडवरील शांतीनगर ते बालाजीनगर रस्त्यावरील अडथळा निर्माण करणारी विद्युत पुरवठा ट्रान्सफॉर्मर इतर ठिकाणी स्थलांतरित करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी एका निवेदनाद्वारे महावितरण कार्यकारी अभियंता यांच्याकडे केली आहे. दरम्यान शेतकरी मित्र बिंदू शेठ शर्मा, माजी नगरसेविका सुनीता मोरकर, सामाजिक कार्यकर्ते नाना मोरकर त्यांनी तेथील रहिवाशीसह संबंधित ठिकाणी एकत्र येऊन महावितरणचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, रस्त्याचे काम करणारे ठेकेदार यांच्या समावेत पाहणी केली असता लवकरच रहदारीला अडथळा करणारी डीपी दुसरीकडे स्थलांतरित करण्याचे आश्वासन दिले. बालाजीनगर ते शांतीनगर या रस्त्याचे नुकतेच सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आले आहे. पण शांतीनगरच्या शेवटी भाक्षी रोडला रस्ता जॉईंट होतो, पण तिथे रस्त्याच्या मधोमध विद्युत पुरवठा करणारे ट्रान्सफॉर्मर डीपी आहे. त्यामुळे रस्त्यावरून कुठलेही मोठे वाहन आतमध्ये येऊ शकत नाही. सिलेंडरची गाडी, स्कूल बस, खासगी बस वसाहतमध्ये येत नसल्याने परिसरातील अनेक शालेय विद्यार्थी भाक्षी रोडवर बस थांब्यावर येऊन उभे राहतात. सदर डीपी खूप जुनी असल्याने विद्युत तारा खूप खाली आल्या आहेत, त्यामुळे अपघात होण्याची भीती आहे, अशी तक्रार परिसरातील नागरिकांनी शेतकरी मित्र बिंदू शेठ शर्मा, स्थानिक नगरसेविका सुनीता मोरकर, नाना मोरकर यांच्याकडे वेळोवेळी केली. याची दखल घेऊन बिंदू शर्मा, नाना मोरकर यांनी पुढाकार घेऊन महावितरणचे अभियंता बोरकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता जगदीश सपकाळे यांची सदर जागेची पाहणी करून अडथळा निर्माण करणारी डीपी दुसरीकडे स्थलांतरित करण्याचे आश्वासन दिले. यावेळी सुधीर सोनवणे, देवा पवार, यशवंत कापडणीस, राजेंद्र तोरणे, अशोक सोनवणे, सुनील अहिरे, युवराज जगताप, राजेंद्र साबळे, शरद पाठक, प्रकाश देवरे, हेमंत निकम, कारभारी कापडणीस, अक्षय सोनवणे, सोनजे सर, वायरमण सागर भामरे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.